जय शिवराय मित्रांनो. गेल्या अनेक वर्षापासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु अद्यापही कर्जमाफी न झालेल्या शेतकऱ्यांना औरंगाबाद खंडपीठाच्या माध्यमातून कर्जमाफी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सरकारला 6 आठवड्यामध्ये या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आदेश या न्यायालयाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं, नागपूर खंडपीठाच्या माध्यमातून सुद्धा अकोला जिल्ह्यातील 248 शेतकऱ्यांची याचिका निकालात काढण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु कर्जमाफीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर भाऊसाहेब पारखे यांच्या माध्यमातून एक याचिका टाकण्यात आलेली होती आणि या याचिकेच्या निकालामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. परंतु कोर्टाचे आदेश आल्यानंतर सुद्धा शासनाच्या माध्यमातून ही कर्जमाफी करण्यात आलेली नव्हती आणि याच आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी, कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी एक याचिका दाखल करण्यात आलेली होती. याच याचिकेचा निकाल देत असताना न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी याचबरोबर वैशाली जाधव यांच्या माध्यमातून सरकारला 6 आठवड्यामध्ये कर्जमाफी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत लाखो शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली होती. जवळजवळ 44 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी मंजूर करण्यात आलेली होती. परंतु याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर विविध कारणास्तव 6,58,000 पेक्षा जास्त शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते. अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा मंजुरी देण्यात आलेली होती. जवळजवळ 6,000 कोटी रुपयाचा निधी आवश्यक असल्याची माहिती देऊन तो निधी देखील मंजूर करण्यासंदर्भातील घोषणा करण्यात आली होती. परंतु 2022 नंतर 3 वर्ष उलटली तरी अद्याप या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली नव्हती आणि आता अशा प्रतीक्षेत असलेल्या 6,58,000 शेतकऱ्यांची ही कर्जमाफी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याच्यासाठी शासनाला 5,800 ते 6,000 कोटी रुपयाच्या निधीची गरज लागणार आहे आणि लवकरात लवकर आता ही कर्जमाफी करावी याच्यासाठी न्यायालयाच्या माध्यमातून आदेश देण्यात आलेले आहेत. 6 आठवड्याची मुदत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की 2022 मध्ये याच्या संदर्भातील अंमलबजावणीच्या प्रक्रिया सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु या थकीत असलेल्या कर्जदारांचा डाटा रिकव्हर करण्यात न येऊ शकल्याचं कारण, माहितीच्या माध्यमातून तो डाटा मिटला गेला असल्याचं कारण सांगून ही कर्जमाफी अशीच बारगळली होती. आता कोर्टाच्या या आदेशामुळे पुन्हा एकदा या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे कर्जमाफीच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट होता, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.